Hello everyone, welcome and welcome back to the another YouTube video. Me Prachi तुमचं या व्लॉगमध्ये स्वागत करते. लास्ट टाइम मी एक व्लॉग टाकला होता जो होता पुण्यातील शॉपिंगच्या साठीची फेमस अशी ठिकाणं आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. 20,000 व्ह्यूज त्या व्लॉगला आले होते. तर आज आपण जाणार आहोत पुण्यातील अशाच फेमस ठिकाणी ज्याला म्हणतात आपण FC road. FC road हे मुलींच्या शॉपिंगच्या साठी खूप फेमस असं ठिकाण आहे आणि खूप स्वस्तात मस्त कपडे तिथे मिळतात, फॅन्सी कपडे तिथे असतात आणि आपलं बजेट आहे फक्त 1,500 रुपये. चला आपण पाहूयात की 1,500 मध्ये आपण काय काय घेऊ शकतो FC रोडला. चला तर मग सुरू करूया.
आणि मोठी गाडी घेऊन इथं धडकू कुठतरी.
धडकू, एवढं काय धडकायला काय चालत बघ.
विजयची आणि माझी दोघांची टू व्हीलर त्याच्या अकॅडमीला आहे. विजयच्या सध्या खूप इम्पॉर्टंट मॅचेस चालू आहेत आणि त्या खूप दूर दूर असतात, त्यामुळे विजय आजकाल टू व्हीलर नेत नाहीये, ओला किंवा उबेरच करतोय. आणि 3 ते 4 दिवस झाले आमच्या दोघांच्या टू व्हीलर त्याच्या अकॅडमीलाच आहे. त्याला पण वेळ मिळत नाहीये त्याच्या अकॅडमीला जाण्यासाठी, म्हणून आम्हाला टू व्हीलर घ्यायलाच जायला जमत नाहीये. म्हणून आज आम्ही आत्ताशी चाललोय टू व्हीलर घ्यायला. आणि तुम्ही व्ह्यू पाहू शकता किती छान व्ह्यू आहे. बरोबर आम्ही जनता वसाहतच्या इथे या रस्त्याने चाललोय आणि पर्वत ही समोर दिसतंय, खूप सुंदर दृश्य होत आहे. आणि मग आता आम्ही निघालो FC रोडला. आम्ही आहोत अलका चौकामध्ये. सरळ गेलं तर तुम्ही ABC चौकाच्या साईडनी जाता सिटीमध्ये जायला, पेठांमध्ये जायला, आणि लेफ्ट घेतला की तुम्ही FC रोडच्या दिशेने जाता. या ब्रिजवरचा माझा एक्सपिरियन्स थोडा खराब आहे, कारण मला आणि माझ्या मैत्रिणीला इथे पकडलं होतं आणि आमच्यावरती 600 रुपये फाईन मारला होता. आधी जो हा ब्रिज आहे तो फक्त फोर व्हीलर साठी ओपन होता, टू व्हीलर अलाउड नव्हत्या आणि आम्हाला माहित नव्हतं की इथं टू व्हीलर अलाउड नाहीये. आणि मग आम्हाला एका रिक्षावाल्यांनी सांगितलं की आता तुम्ही ऍक्टिंग करा की तुमच्या गाडीचं पेट्रोल संपलंय म्हणून तुम्ही या ब्रिजने जाताय. पण ती ऍक्टिंग त्या पोलिसांना कळली आणि त्यांनी आमच्यावरती 600 रुपयाचा फाईन मारला होता. आणि तेव्हा माझ्याकडे लायसन्स पण नव्हतं. आता पण इथे लेफ्ट साईडला खूप सारे पोलीस होते आणि traffic police most of कपल्सला पाहूनच पकडतात. आम्ही बरोबर FC रोडच्या गुडलक चौकाच्या इथे आणि त्याच्या अलीकडे ना एक पेट्रोल पंप आहे, तिथे आमची टू व्हीलर पार्क केली आणि आम्ही निघालो स्वस्तात मस्त कपडे शोधण्यासाठी. FC रोडला शॉपिंग करताना तुम्ही आधी सगळीकडे फिरून घ्या, कुठे कुठे काय काय रेंज आहे हे पाहून घ्या जर तुम्ही इथे नवीन असाल तर. पण जर तुम्हाला माहिती आहे की कुठे 100 रुपये, कुठे 150 रुपये, कुठे 250 रुपये, हे सगळं जर भाव तुम्हाला माहिती असेल एक्झॅक्ट,
तर तुम्ही डिरेक्ट तिथूनच शॉपिंग करू शकता. आम्ही आलो गुडलक कॅफेच्या अपोजिट साईडला. इथे 250-250ला टी शर्ट्स मिळत होते.
हा चांगला वाटेल हा? हे बघ, हे तर हा मला आवडलाय. जिमला घालण्यासाठी फक्त हा पण चांगला आहे.
इथून मी 2 टी शर्ट्स घेतले जिमच्यासाठी. खूप चांगल्या क्वालिटीचे कपडे होते. ओव्हर साईज टी शर्ट आणि नॉर्मल टी शर्ट्स पण होते. आता हे जे राईट साईडला दुकान आहे इथे खूप चांगल्या चप्पल्स मिळतात. 350ला 3, 550ला 3 असं वेगवेगळी प्राइस रेंज आहे, पण स्वस्त आहेत. लाईक 350 मध्ये 3 खूपच चांगलं आहे.
विजय हे बघ.
चांगलं आहे. घ्यायचा का
4 वेळा बसशील त्याच्यात.
तुला? आणि त्याच्या समोरच्याच साईडला हे 100-100 रुपयाचा बोर्ड दिसला, म्हणून म्हटलं बघावं जर एखादा चांगला टॉप मिळाला तर घेऊन टाकूयात. आणि मग आम्ही तिथे 2-3 टॉप पाहिले, खरंच चांगले कपडे होते. ह्याच्यातला मला हा पिंकवाला आवडला आणि फक्त 100 रुपयाला होता. क्वालिटी पण खूप चांगली होती.
कितीला आहे?
समोरच या काकू बसलेल्या होत्या, त्यांच्याकडे मी ज्वेलरी पाहिली थोडी, फक्त हातातले कडे आणि कानातले होते त्यांच्याकडे. पण कानातले पण कसे होते, नवरात्रीसाठी खास वाले कानातले होते. थोडे 2-3 मी कडे ट्राय करून पाहिले, कोणता चांगला वाटतंय कोणता नाही. मल्टिपल ऑप्शन्स त्यांच्याकडे अवेलेबल होते आणि सगळं 100-100 रुपयाला होतं. आधी वाटलं की हे 100 रुपये खूप आहेत, पण मग म्हटलं की ऑनलाईन जर चेक केलं तर ऑनलाईन पण 100-150 रुपयालाच मिळतं, त्याच्यापेक्षा घेतलेलं बरं. मग मी इथून एक कडा घेतला. या काकू बरोबर या चौकात बसलेल्या आहेत. इथे त्यांच्याकडे हातातले वेगवेगळे कडे आहेत आणि कानातले पण आहेत. नवरात्रीसाठी आत्ता जे ट्रेंडिंग कानातले आलेत ना ते त्यांच्याकडे आहे. आणि भरपूर मोठं म्हणजे कलेक्शन आहे त्यांच्याकडे, वेगवेगळ्या व्हरायटीज आहे. गोल्डन आणि सिल्वर दोन्ही कलर आहे. मला सिल्वर कलर आवडतो म्हणून मी सिल्वर कलरच इथून घेतलं. मग इथून 100 रुपयाला आम्हाला तो कडा मिळाला. तिथून आम्ही पुढे निघालो. उजव्या साईडला पण त्यांच्याच बरोबर अपोजिट साईडला पण एक काका काकू बसलेले होते, त्यांच्याकडे पण बऱ्याच कलेक्शन होतं. मी तिकडे नाही गेले कारण माझं ऑलरेडी घेऊन झालेलं होतं. आणि जे त्यांच्या समोर आहे तिथे तर फक्त 50-50 रुपयाला टॉप होते. पण आमचं बजेट फिक्स होतं की आम्हाला शॉर्ट्स घ्यायची आहे, स्टोल घ्यायचा आहे, काही गोष्टी ठरवल्या होत्या की त्याच स्पेसिफिक घ्यायच्यात, म्हणून आता आम्ही पुढे चाललोय.
जसं जसं तुम्ही समोर जाल तसं तसं तुम्हाला अजून शॉप्स इथं बघायला मिळतील. दुकानांमध्ये गेलात तर रेंज थोडी हाय असते, पण ते जर तुम्ही बाहेरच्या स्टॉल्सवरून घेतलं तर तुम्हाला इथे खूप स्वस्त स्वस्त मिळेल. लाईक हे उजव्या साईडला तुम्ही जीन्स बघू शकता. इथून रेंज त्यांची 550-600 पासून सुरू होते. तुम्ही बार्गेन करू शकता. त्यांनी तुम्हाला 700-800 सांगितलं तरी पण तुम्ही 550-600 पर्यंत घेऊ शकता. इथे वेगवेगळे टी शर्ट्स होते, चेक्सचे शर्ट्स होते, कुर्तीज होते आणि सगळं तुम्हाला 250, 300, 350 ह्याच रेंजने मिळेल. इथे छानशा पर्स पण होत्या, त्या पण 250-250 रुपयालाच होत्या. जिथं फिक्स प्राइस आहे तिथे तुम्ही बार्गेन नाही करू शकत, पण काही दुकानांमध्ये तुम्ही बार्गेन करू शकता. इथे वन पीस होते जे 500 रुपयाला 3 वन पीस होते. इथे वेगवेगळे स्टॉल पण होते. मला स्टोल नव्हता खूप दिवस झालं आणि माझ्याकडून स्टोल नेहमी हरवून जातो, लाईक मी कुठेतरी विसरून येते, म्हणून मी आता एक नवीन स्टोल घेते. इथून कॉटनचे स्टोल होते आणि फक्त 150 रुपयाला होते. इथून मी एक स्टोल घेतला. इथे कुर्तीज छान असतात पण खूप कॉस्टली असतात, त्यामुळे मी इथून कधीच घेत नाही, कारण सेम रेटच्या कुर्तीज तुम्हाला पुढे स्वस्त मिळतात. लाईक तुळशीबागेत तर ह्या 150-200 रुपयाला मिळतात, पण हे सांगतानाच 350-400 रुपयाला सांगतात. वाडेश्वरच्या बरोबर अपोजिट साईडला हा दादा बसलेला असतो. त्याच्याकडे सिल्वर आणि गोल्डन कानातले असतात. कोणता पण कानातलं घ्या, 100 रुपयाला असा रेट असतो. आणि त्या पाऊचमध्ये किंवा त्या पॅकमध्ये टोटल 9 कानातले असतात आणि खरंच चांगल्या क्वालिटीचे असतात. मी घेतलेत ह्याच्या आधी म्हणून मी बोलतीये. स्वस्तात मस्त परवडतात, कारण की ऑनलाईन जर आपण असं कानातले घ्यायचं गेलं तर ते महागच जातात, 150-200 पर्यंत जातात. ह्या वाडेश्वरच्या एरियामध्ये तुम्हाला कानातलेवाले मोस्ट ऑफ मिळतील, हातातले पण असतात त्यांच्याकडे, काही पिशव्यांवाले पण तुम्हाला इथे बघायला मिळतील. इथून FC रोडची मेन लेन सुरू होते. ह्या पूर्ण पट्ट्यामध्ये खूपशे शॉप्स आहेत. हे तुम्ही माझ्या उजव्या साईडला बघू शकता, जी दुकानं सुरू झालेली आहेत तिथे तुम्हाला गर्दी मुलींची बघायला मिळेल. इथून सगळे शॉप सुरू होतात आणि ह्याच्या पाठीमागच्या साईडला पण एक खूप मोठं मार्केट आहे. इथं मुलींचेच फक्त कपडे मिळतात. Tops, jeans, shorts, dresses, heels, shoes सगळं तुम्हाला इथे मिळेल आणि तुम्ही इथे बार्गेन पण करू शकता. तुम्हाला फक्त चांगलं बार्गेनिंग यायला पाहिजे. आणि जे बाहेरच्या साईडला उभे असतात ना, बाहेरच्या साईडला जसं तुम्ही समोर बघू शकता, रस्त्यावरच तो दादा सतरंजी अंथरून त्यांनी तिथं कपडे टाकलेले आहेत किंवा त्याचा माल आहे तिथे. तर अशा ठिकाणी तुम्हाला स्वस्त स्वस्त कपडे मिळतात. आता मी चालली आहे आतल्या साईडला, मी तुम्हाला आतलं मार्केट दाखवते.
FC रोडला तुम्हाला नेहमीच खूप जास्त गर्दी बघायला मिळेल, कारण हिरवळसाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. म्हणजे पुण्यातलं फेमस असं हिरवळीचं ठिकाण म्हणजे FC road असं म्हटलं जातं. ह्या प्रत्येक ठिकाणी फक्त मुलीच मुली तुम्हाला दिसतील आणि त्यांच्याबरोबर त्यांचे बॉयफ्रेंड्स, हजबंड असं कोणतरी बघायला मिळेल. खूपशा व्हरायटीज आहेत इथे. ड्रेसेस जसं मी बोलले, आजकाल तर कुर्ती पण इथे असायला लागल्यात. पहिलं ना वेस्टर्न वेअरच इथं मिळायचं, कुर्तीज वगैरे जास्त मिळत नव्हतं. जसं मी बोलले की आतलं मार्केट मी तुम्हाला दाखवते. आता आपल्याला इथून आतमध्ये जायचंय आणि बघू शकता तुम्ही केवढं मोठं मार्केट आहे. तरी हे थोडंसं त्यांनी चेंज केलेलं आहे, पहिलं असं नव्हतं. ते अतिक्रमणवाल्यांच्या ह्याच्यामुळे काहीतरी झालंय. मोस्ट ऑफ तुम्हाला ना टँक टॉप आणि शर्ट्स बघायला मिळतील, कोरियन स्टाईल कपडे बघायला मिळतील, कारण सध्या ती फॅशन आहे. बॉडीकॉन ड्रेसेस इथं भरपूर बघायला मिळतील, कारण सगळीकडे आत्ता सध्या तो ट्रेंड चालू आहे जेनझीजचे कपडे, त्याच्यानुसार सगळीकडे हीच कपडे आहे. खूप मोठी लेन आहे आणि तुम्ही इथे बिंदास बार्गेन करू शकता, त्यांनी किती पण प्राईस सांगितली तरी. म्हणून त्यांनी जे सांगितले प्राईस, त्या प्राईसला तुम्ही न घेता बार्गेन करा बिंदास, तरच तुम्हाला इथे चांगल्या म्हणजे स्वस्तात मस्त कपडे मिळतील. ही लेन खूप मोठी आहे, मी सरळ सरळ चालली आहे. काही काही कपड्यांची प्राइस फिक्स असती की काही टॉप्स असतात ते 250 रुपयालाच मिळतात, काही असतात जे 150लाच मिळतात, हे फिक्स असतं. चप्पल्स आहेत इथे, प्रत्येक ठिकाणी तुम्ही बार्गेन करू शकता तुमच्या पद्धतीने. पण बघू शकता मोस्ट ऑफ सगळीकडे tank top, shirts, bodycon dresses एवढंच आहे. म्हणजे जास्त व्हरायटीज मला म्हणजे दिसला नाही. खूप दिवस झालं हेच सगळे टॉप्स आहेत, काही नवीन इथं आलेलं नाहीये. म्हणजे आता सध्या फॅशन एकच चालू आहे त्याच्यामुळे.
Excuse me, sorry.
आजकाल शॉर्ट कुर्तीचा एक ट्रेंड चालू आहे, जीन्स आणि शॉर्ट कुर्तीज, त्या एक तुम्हाला सगळीकडे पाहायला मिळतील. 250 ते 350 पर्यंत त्या कुर्तीज मिळतात आणि खूपशे मुली आजकाल तेच घालतात आणि सगळीकडे तीच फॅशन चालू आहे. इथे शॉर्ट्स पण आहेत, जीन्स आहेत, कार्गोज आहेत. इथून आत पण आता बाहेर पडणार आहे. आपण तिकडच्या साईडनी आत गेलो होतो आणि इकडच्या साईडनी बाहेर पडलोय. हे स्टेअर्स दिसत आहेत ना, तिकडे पण वरती एक मार्केट आहे, पण आता आपण सध्या तिथे जाणार नाहीये कारण आपल्याला लागली आहे भूक. त्याच्यासाठी आम्ही आलोय कॅफे गुडलकला. लास्ट टाइम ना गुडलक कॅफेमुळे काहीतरी वाद झाला होता, कोणाच्या तरी प्लेटमध्ये काहीतरी काच आली होती, त्यामुळे महिनाभर गुडलक कॅफे बंद होतं. आणि गुडलकवाल्यांनी नियम बनवलाय की आतमध्ये व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी अलाउड नाहीये, त्यामुळे फक्त आम्ही जे खाल्लं आम्ही त्याचाच व्हिडिओ घेऊ शकतो, आतून कॅफेचा व्हिडिओ घेऊ शकत नाही. आम्ही तिथं फक्त जाम आणि ब्रेड खाल्लं, चहा पिला आणि बाहेर पडलो. आता आम्ही इथं आलेलो आहोत शॉर्ट्स घ्यायला, कारण बऱ्याच ठिकाणी फिरून पण चांगल्या शॉर्ट्स नाही मिळाल्यात. तर बघू इथं मिळतात का. तर ह्या दादाकडे शॉर्ट्स आणि फुल पॅन्ट्स डेली यूजसाठीच्या होत्या, तर आपण इथून घेतोय आता.
मला जे जे हवं होतं ते ते मी घेतलंय, पण जाता जाता मला हा टॉप आवडला आणि फक्त 100 रुपयाला होता आणि आपलं बजेट होतं 1,500 रुपयाचं आणि 1,500 पैकी अजून पण पैसे उरलेले होते, म्हणून हा माझ्या बजेटमध्ये होता आणि इथून मी हा एक टॉप घेतला. ॲक्च्युली मी हॉटेल रुपालीच्या पुढे गेले नाही, कारण मला लवकर घरी जायचं होतं आणि मला जे सामान हवं होतं ते मी खूप आधीच घेतलं, म्हणजे जवळच घेतलं. तिकडच्या साईडला पण खूप शॉप्स आहे, मी त्याच्यावरती पण नंतर एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहे.
तर मी आणलंय 1,500 मध्ये एवढं सगळं सामान. ऍक्च्युली घ्यायचे तर मला 2 टी शर्ट्स आणि शॉर्ट्स होते. टी शर्ट्स मला जिमसाठी घ्यायचे होते आणि शॉर्ट्स डेली यूज साठी घ्यायचे होत्या. तर शॉर्ट्स पासून सुरू करूयात आपण. ही फुल पॅन्ट आहे. तर आता थंडी सुरू होणार आहे, थंडीच्यासाठी मी ही फुल पॅन्ट आणली आहे, कारण मला खूप जास्त थंडी वाजते, त्यासाठी ही पॅन्ट आहे डेली यूज साठी. एक शॉर्ट आणली आहे तिथूनच, पिकाचू आली आहे पोकेमॉन. ही एक फुल पॅन्ट, असे 2 फुल पॅन्ट आणि एक शॉर्ट, 3 आणलाय. 500ला 3 होते असे फुल पॅन्ट आणि ही शॉर्ट मग आम्ही हे तिन्ही मिळून 500ला 3 घेतले, जे मला जिमला पाहिजे होते आणि एकदम मस्त क्वालिटीचे मिळाले, एकदम स्वस्त मध्ये मिळालेले आहेत 2 टी शर्ट्स. हा पहिला टी शर्ट आहे ब्लू कलरचा, जो ओव्हर साईज आहे आणि एकदम लाईट कलर आहे, कॉटन आहे. हा आहे दुसरा टी शर्ट, मला हा सगळ्यात जास्त आवडला. ही डिझाईन प्लेन, मला जास्त करून प्लेन कपडे आवडतात आणि हा जसा मला पाहिजे तसाच आहे. 500ला 2. लाईक ऑनलाईन पण एवढे स्वस्त स्वस्त कपडे नाही मिळत, मीशोवरती पण एवढे स्वस्त कपडे मिळत नाही. FC रोडला 100-100 रुपयापासून सुरू आहेत, काही काही ठिकाणी तर 30 रुपये 50 रुपयाला पण होते, पण जिमच्यासाठी थोडे चांगल्या क्वालिटीचे म्हणून हे 250 रुपयाला एक आहे, 500ला 2. आणि मग टी शर्ट आणल्यात, ठीक आहे. 500 500 1000 रुपये झाले, अजून आपल्याकडे 500 रुपये उरले.
हा टॉप गेस कितीला असेल? फक्त 100 रुपये. 100 रुपयाला आणला. 100 रुपयाचा टॉप, एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे, एकदम चांगला आहे, मस्त वाटतोय. त्याच्यानंतर हा ग्रीन कलरचा टॉप, मस्त कलर आहे, कॉलर आहे, एकदम क्लासी वाटतो. हा एक घेतला. हे दोन एकाच ठिकाणावरून घेतले, फक्त 100-100 रुपयाला. आधी ते शॉर्ट्स आणि फुल पॅन्ट 500 रुपये, त्याच्यानंतर दोन टी शर्ट 500 रुपये, त्याच्यानंतर हे 100 रुपये, 100 रुपये, 200 रुपये, 1200 रुपये. वेट, अजून एक आहे. त्याच्यानंतर मी हे घेतलाय हातातला कडा. माझ्याकडे एक पण कडा नव्हता, एक कडा पाहिजे होता मला. ओ my God, आम्ही घेतलाय प्रीतीचा कडा. कडा नाही बोलू शकत त्याला, I don't know काय बोलतो त्याला, पण जे पण आहे ते छान आहे, चांगलं वाटतंय. सी, हे घेतलंय मी 100 रुपयाला, 1200, 1300. आणि अजून एक मी स्टोल घेतला होता, पण तो स्टोल आता मी कुठेतरी मे बी खाली विसरली आहे. पण एक स्टोल घेतलाय, तो 150 रुपयाचा आहे. म्हणजे 500, 1000, 1200, 1300, 14, 1450, 50 रुपये उरले. 1500 मध्ये मी एवढी सगळी शॉपिंग केली आहे. 100 रुपयात काय नाही, महिनाभर जरी हा टॉप केला तरी खूप आहे. 100 रुपये कसा वाटतोय? एकदम परफेक्ट ना? माझ्या बॉडीला पण एकदम परफेक्ट बसलाय हा. स्मॉल साईज आहे आणि एकदम म्हणजे क्वालिटी पण चांगली आहे. सगळ्यात जास्त आवडले मला हे कॉलर. हे कॉलर खूप छान दिसतंय आणि पर्सनॅलिटी पण ह्यानी खूप चांगली आहे. कॅज्युअल टॉप आहे, मी कुठेही घालून जाऊ शकते. असं काय खूप स्लीवलेस किंवा पार्टीवेअर अशामधलं नाही, कॅज्युअल मधलं आहे. एनी टाइम कुठेही बोंबलत फिरून मी घालू शकते. क्वालिटी पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे. ब्लू डेनिम वरती एकदम परफेक्ट दिसतोय. पर्सनॅलिटी पण यांनी चांगली दिसतीये, स्पोर्टी पर्सनॅलिटी दिसतीये. छान आहे ना?
नेक्स्ट टाइम ना 40-50 वाले टॉप पण ट्राय करेल. बघूयात आपल्याला FC road मध्ये अजून असे कोणते टॉप सापडतात का. प्राइस कधीच मॅटर नाही करत. तुम्ही तुमच्या बॉडी टाईपनुसार तुम्हाला कोणता कपडा किंवा कोणते टॉप, कोणती जीन्स, काय तुमचं काय बोलतात त्याला, टाईप आहे, बॉडीचं काय टाईप आहे आणि तुम्हाला कशी कपडे सूट करतात हे खूप मॅटर करतं. मॅटर नाही करत की तुम्ही बारीक आहे, जाड आहे, काही कसंही असाल तुम्ही, तुमचा शेप काय, तुम्हाला कोणती कपडे सूट करतात त्याच्यानुसार तुम्ही कपडे घातले पाहिजे. लाईक जर मी ओव्हर साईज, खूप ओव्हर साईज कपडे घातली तर मला नाही ते चांगलं दिसत, कारण माझी बॉडी स्किनी आहे. पण तेच जर फॅटी कोणत्या मुलीनी घातली, चबी मुलीनी घातली तर तिला ते छान दिसणार आहे, कारण ती तिच्या पर्सनॅलिटीला सूट करतात. आणि जे बॉडी टच आहेत, जे बारीक लुकड्या मुली आहेत त्यांना बॉडी टच कपडे चांगले दिसतात, असं माझं ऑब्झर्वेशन आहे. प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतं, पण मला तरी असंच वाटतं. आणि मस्त ना, you know oversize T-shirt, quality 10 on 10, fitting perfect. See, गळा पण मोठा नाहीये, एकदम कम्फर्टेबल आहे जिमसाठी. जिमसाठी जसे कपडे असायला हवे, लूज, वरती गळा इथपर्यंत खाली, परफेक्ट टॉप, जिम वेअर. रोज जिमला जाणार आहे आता मी. आता माझ्याकडे खूपशी कपडे आहेत. नाही वेट, अजून एक आहे. मला खूप जास्त आवडलंय हे टेक्स्चर, खूप छान आहे. ही डिझाईन मला खूप जास्त आवडली. सेम साईज सेम आहे, स्मॉल साईज मध्ये आहे आणि एकदम परफेक्ट फिटिंग आहे. जिमला घालून जाऊ शकते, कॅज्युअल घालू शकते, कसंही. म्हणजे ते असतात ना ऑल टाइम फेवरेट, हा माझा ऑल टाइम फेवरेट असणार आहे. आत्ताच आवडलाय मला, पण मस्त आहे क्वालिटी, ट्रान्सपरंट नाहीये, खरंच खूप 10 on 10 quality आहे सगळ्याच. लाईक 250 रुपयामध्ये बेटर क्वालिटी आहे. मी मिंत्रावर पण पाहिले होते, मिंत्रावरती 250-300 रुपयाचे आहेत टॉप, पण अशा मिळाल्या नाही मला. जे व्हरायटीज माझ्या मते FC रोडला जास्त होत्या. ऑनलाईन मी शॉपिंग जास्त प्रेफर करते, पण FC रोडला खरंच टी शर्ट्स तर खूप चांगले आहेत, फॅन्सी टॉप पण चांगले आहेत, इव्हन वन पीस वगैरे पण चांगले आहेत, मस्त आहेत, एकदम स्वस्तात मस्त. जर तुम्हाला हवं असेल ना FC road तुम्ही नक्की ट्राय करा. Let me show you माझे अदर कपडे. माय क्यूटशी पॉकेमॉन शॉर्ट, लेंथ चांगली आहे जशी मला हवी होती तशी, कम्फर्टेबल आहे.
स्पेस कमी आहे ना हलायला डोलायला, म्हणून एवढीच मूव होऊ शकते मी. पण चांगलं आहे, क्वालिटीज खूप चांगलं आहे. सिरियसली 1,500 मध्ये पूर्ण शॉपिंग केली आहे. 9 आयटम घेऊन आले 1,500 रुपयामध्ये. सो सॅटिस्फाईड. आणि माझे नवीन shoes. This is my comfort dress. हा टी शर्ट आणि ही शॉर्ट घालून मी दुनिया हिंडू शकते, सगळीकडे मी घालून हे फिरू शकते. ते बोलतात ना comfort dress, this is my comfort dress. Comfort भारी आहे हे. हे माझा कम्फर्ट ड्रेस आहे, एकदम लूज लूज.